जालन्यात पोलीस कॉम्प्लेक्स समोरील झाडांची निर्दयी कत्तल, व्यापाऱ्यांच्या दबावामुळे झाडांचा बळी, शहराचं सौंदर्य उद्ध्वस्त करणाऱ्या व्यापाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, नागरिकांची मागणी. Jalna शहरातील बस स्टँड ते मामा चौक दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल कॉम्प्लेक्स समोर घडलेली झाडांची निर्दयी कत्तल हा नागरिकांच्या भावनांवर प्रचंड आघात करणारा प्रकार ठरलाय. शहराच्या सौंदर्यात भर घालणारी लिंबाची आणि इतर झाडे केवळ काही व्यापाऱ्यांच्या स्वार्थासाठी उद्ध्वस्त करण्यात आली. यामुळे शहरातील नागरिकांमध्ये संताप उसळला आहे. आज दिनांक सोळा रोजी शनिवारी संध्याकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार महावितरण कंपनीकडून विद्युत तारा झाडांच्या फांद्यांमध्ये अडकलेल्या असल्यानं केवळ फांद्या छाटण्याचं काम सुरू होते. परंतु याचवेळी कॉम्प्लेक्समधील काही व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानासमोर असलेली झाडं कामगारांना दबाव टाकून संपूर्ण झाडच कापण्याचे आदेश दिले. फक्त फांद्या छाटल्या असत्या तरी काम पूर्ण झालं असतं, मात्र व्यापाऱ्यांच्या दादागिरीमुळे झाडांची निर्दयी कत्तल करण्यात आली. या प्रकारावर नागरिकांनी संताप व्यक्त करत प्रशासनाला थेट प्रश्न केलाय. फक्त फांद्या छाटायच्या तर मग झाडे का कापली? व्यापाऱ्यांनी कोणत्या अधिकाराने झाडांचा बळी घेता आला? सुज्ञ नागरिकांचं म्हणणं आहे की शहराची शोभा वाढवणारी ही झाडं परिसरात थंडावा, सावली आणि प्रदूषण नियंत्रणासाठी उपयुक्त होती, पण आता ती नष्ट झाल्यामुळं परिसर बकास आणि उघडा निखळ वाटत आहे. सरकार एका बाजूला वृक्ष लागवडीचा उपक्रम राबवते, लोकांना झाडे लावण्याचं आवाहन करते आणि दुसरीकडे व्यापाऱ्यांच्या स्वार्थासाठी वर्षानुवर्ष जतन केलेली झाडं तोडली जातात. हा दुटप्पीपणा आता सहन केला जाणार नाही. दोषींवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन केलं जाईल. या प्रकरणानं Jalna शहरात चांगलाच गोंधळ माजला असून प्रशासनानं याची गांभीर्यानं दखल घेण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे.